बत्तीस मुलं ही इमारत धोकादायक झाल्यामुळं जीव मुठीत धरून या ठिकाणी शिकत आहेत.
पण ही पूर्ण भी- जी बिल्डिंग आहे ही खूप धोकादायक झालेली आहे, तर सरकारने याबद्दल विचार केला पाहिजे.
सुदैवानं रात्री भिंत कोसळल्यामुळे कुठलाही विद्यार्थी गंभीर जखमी झाला नाही.
या चिमुकल्यांचं सुदैव की दुर्दैव असंच प्रश्नचिन्ह उभा राहतो आहे. कारण सामाजिक कार्यकर्ते, गावकरी अनेक वेळा आपल्या गावातील जिल्हा परिषद शाळा ही मोडकळीस आलेली आहे हे सांगून देखील याकडं जिल्हा परिषद आणि शासन प्रशासन दुर्लक्ष करत आहे. आता या शासन प्रशासनाला एखाद्याचा चिमुकल्याचा जीव गेलेला पाहायचं आहे का, असा प्रश्नचिन्ह यातून तरी उभा राहतोय. पाटोद्यातील वैद्यकिनीत हा प्रकार रात्री झाला म्हणून सुदैव, दिवसा झाला असता तर, एखाद्या चिमुकल्याला काही झालं असतं तर याला जबाबदार नेमकं कोण राहिलं असतं, असा सवाल आता पालक, गावकरी आणि सामाजिक कार्यकर्ते करू लागलेत.
अशी घटना झाली, तिसरीचा वर्ग जो आहे तो रात्री अचानकपणे त्याची भिंत कोसळली. जर दुर्दैवानं ही भिंत जर दुपारी कोसळली असती किंवा दिवसा ही जर हानी झाली असते तर अ, खूप नुकसान झालं असतं. छोटे छोटे अ, बच्चू या स्कूलमध्ये बसतात आणि माझं बाळ सुद्धा पहा, मी सुद्धा ह्याच शाळेमध्ये शिकलेली आहे. माझं बाळ सुद्धा बालवाडीच्या वर्गामध्ये इथं बसतंय. पण ही पूर्ण भी- जी बिल्डिंग आहे ही खूप धोकादायक झालेली आहे, तर सरकारने याबद्दल विचार केला पाहिजे आणि अ, भरपूर निधी उपलब्ध होतात किंवा भरपूर खर्च सरकार शाळेंवरती किंवा याच्यावर करतं, त्या त्या म्हणजे पालकांची अशी भूमिका होते की बाबा जिल्हा परिषद शाळेमध्ये, त्यामुळे बच्चूंना ते येऊन देत नाहीत. खाजगी शाळांमध्ये एवढं सारं होऊ शकतं, म्हणजे एवढ्या सुविधा होऊ शकतात, तर हे सरकार एवढा खर्च करून सुद्धा जर ह्या बिल्डिंगची अशी अवस्था होत असेल तर हे खूप दयनीय आहे.
इथं जर बघितलं आपण आज तर एक ते सातवी पर्यंतची एकोणीसशे त्रेपन्नची इमारत असणारी ही शाळा एक ते सातवी पर्यंतची या ठिकाणी वर्ग भरतात आणि एकशे बत्तीस विद्यार्थी या ठिकाणी शिकत आहेत. या जागेवर दीन, दलित, दुबळे, गरीब, शेतकरी, कष्टकरी यांची सर्वसाधारण सर्वांचीच अठरा पगड जातीची मुलं या शाळेत शिकतात. आणि आज घडीला जर आपण या ठिकाणी बघितलं, ही एकशे बत्तीसच्या बत्तीस मुलं ही इमारत धोकादायक झाल्यामुळं जीव मुठीत धरून या ठिकाणी शिकत आहेत. मागच्या तीन चार वर्षापासून आम्ही या ठिकाणी सातत्यानं पाठपुरावा करत आहेत.
परवा या ठिकाणी रात्री अचानक भिंत कोसळली. सुदैवानं ही घटना रात्रीच्या वेळी झाली, त्यामुळं कुठल्याही प्रकारची जीवितहानी किंवा इतर दुखापत कुठेही झाली नाही. परंतु न जाणो हीच घटना दुपारच्या वेळी झाली असती तर आज या ठिकाणी बोलायला शब्द राहिले नसते. या वेळी एवढंच या ठिकाणी शासनाला आणि प्रशासनाला आमची विनंती की मागच्या तीन चार वर्षापासून आम्ही या ठिकाणी पाठपुरावा करत आहोत. आज आठ पैकी सहा खोल्या शंभर टक्के या ठिकाणी धोकादायक झालेल्या आहेत. उर्वरित दोन बऱ्यापैकी आहेत, त्या देखील शंभर टक्के सुस्थितीत नाहीत. तरी शासनाकडं आणि प्रशासनाकडं, त्यासोबतच या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांकडं आमची एक नम्रतेची विनंती आहे की इतर गोष्टींच्या अगोदर प्रायोरिटीनं शाळेसाठी या पायाभूत सुविधा ज्या आहेत त्या या ठिकाणी शासनाने उपलब्ध करून द्याव्यात, एवढीच आमची शासनाकडे आणि प्रशासनाकडे विनंती आहे.
याच शाळेसारख्या अनेक घटना पावसाळ्यात नेहमीच पाहायला मिळतात. गेल्या महिन्याभरापासून बीड जिल्ह्यातील अनेक शाळांचे असे प्रकार पुढे येऊन देखील कोणताही फायदा या अधिकाऱ्यांना होत नाही आणि यामुळंच या शाळांकडं हे दुर्लक्ष करत आहेत. त्याचबरोबर अनेक वेळा सामाजिक कार्यकर्त्यांनी या गोष्टीवर आवाजही उठवला, मात्र अधिकारी म्हणतात आम्ही करू, बजेट नाही. मात्र सरकार करोडो रुपयांचं बजेट या शाळांवर करतं, ते बजेट जातं कुठं असा प्रश्नचिन्ह या ठिकाणी उभा राहतोय. यामध्ये सामाजिक कार्यकर्त्यांनी देखील अनेक वेळा आवाज उठवून देखील याकडं दुर्लक्ष होताना पाहायला मिळत आहे.
बीड जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या तब्बल तीनशे एकोणपन्नास शाळांमधील पाचशे ब्याण्णव वर्गखोल्या धोकादायक आहेत आणि त्या ठिकाणी अध्यापन करू नये असं शिक्षण विभागानं कळवलेलं आहे. बीड जिल्ह्यातली परिस्थिती अत्यंत दुरावस्था आहे. जर पाहिलं आपण पावसाळ्यात मोडकळीस आलेल्या खोल्या, धोकादायक खोल्या याविषयी गेल्या चार पाच वर्षापासून आम्ही वारंवार पाठपुरावा करत आहोत की ग्रामीण भागातील प्राथमिक मूलभूत सुविधा देण्यात याव्यात. दुसरी गोष्ट आपण जर पाहिलं तर पाटोदा तालुक्यातील वैदकिनी या ठिकाणी काल संध्याकाळी रात्रीची घटना घडली की तिसरीचा वर्ग ज्या ठिकाणी अध्यापन करत होते ते वर्गाची भिंत कोसळली. सुदैवानं रात्री भिंत कोसळल्यामुळे कुठलाही विद्यार्थी गंभीर जखमी झाला नाही. आणि या ठिकाणचे सरपंच सांगितले, गेल्या तीन वर्षापासून आम्ही वारंवार पाठपुरावा करत आहोत. एकशे तीस विद्यार्थी असलेल्या या शाळेमधल्या आठ पैकी तब्बल सहा खोल्या धोकादायक आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या जिल्ह्याचे पालकमंत्री, वित्तमंत्री, नियोजन मंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार ज्यांच्याकडे राज्याच्या तिजोरीच्या चाव्या आहेत, त्यांना आम्ही वारंवार सांगत आहोत की आम्ही बीड जिल्ह्याची बारामती जरी नाही केली तरी काही हरकत नाही, मात्र इथल्या विद्यार्थ्यांना मूलभूत शिक्षण देण्यासाठी शाळा खोल्यासाठी निधी देण्यात यावा. मात्र पालकमंत्री बीडसाठी विमानतळ यासाठी जास्त प्राधान्य देत आहेत. आतापर्यंत पाचशे पंच्याहत्तर कोटींचा निधी जिल्हा नियोजन या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला नाहीये, केवळ घोषणा केलेली आहे आणि त्यापैकी चाळीस लाख रुपयांचा निधी विमानतळाच्या जागेसाठी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. एकंदरीतच पाहता प्रशासनाला किंवा सरकारला ग्रामीण भागातल्या मूलभूत विद्यार्थ्यांच्या शिक्षणाशी काही देणं घेणं नाहीये. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की बीड जिल्ह्यातल्या ज्या ज्या शाळा धोकादायक आहेत त्यासाठी पालकमंत्री यांनी निधी उपलब्ध करून द्यावा आणि विद्यार्थ्यांची हेळसांड थांबावी, कारण की शाळा अभावी, इमारत अभावी बऱ्याच विद्यार्थ्यांना झाडाखाली शिक्षण घ्यावं लागतं. काही शाळा पत्र्याच्या शेडमध्ये आहेत, तर याकडे प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज आहे.